Maharashtra अध्यक्ष विनोदभाई भोळे, विदर्भ अध्यक्ष दादासाहेब ढोले यांच्या आदेशानुसार अकोला जिल्हा अध्यक्ष परवेज खान यांच्या नेतृत्वात निवेदन सादर करून रामगिरी नारायण महाराज सरलाबेट यांनी मौजे पंचाळे नाशिक या ठिकाणी सप्ताहादरम्यान प्रवचनामध्ये उपस्थित जनसमुदायासमोर मुस्लिम धर्माची व इस्लाम धर्माचे प्रेषित पैगंबर साहबबाबत अभद्र टिप्पणी करून प्रतिमा मलिन होईल जाणीवपूर्वक प्रवचन केले आहे. मुस्लिम धर्माची भावना दुखावल्या प्रकरणी रामगिरी नारायण गुरु महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी या मागणीसाठी पोलीस निरीक्षक साहेब मूर्तिजापूर यांना निवेदन सादर करून अटक करण्याची मागणी केली आहे. ऑल इंडिया पँथर सेना अकोला जिल्हा उपस्थित पदाधिकारी जिल्हा उपाध्यक्ष आरिफ शहा, जिल्हा कार्याध्यक्ष पूजाताई जाधव, जिल्हा कोषाध्यक्ष गंगाताई गवळी, तालुका अध्यक्ष रफिक शहा, तालुका महासचिव हमीद शहा, शहर अध्यक्ष शाहरुख शहा, तालुका कार्य अध्यक्ष मुशरफ शहा, शहर महासचिव सिद्धार्थ जाधव, शहर सचिव योगेश कणोजे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.